केंद्रीय लोकसेवा आयोग परीक्षेमध्ये घवघवीत यश मिळवणाऱ्या मेंढपाळाचा मुलगा बिरदेव सिद्धाप्पा ढोणे यांचे यमगे, तालुका कागल येथे रविवारी सकाळी जंगी स्वागत होणार आहे. स्वागतासाठी अख्खा गाव उपस्थित राहणार आहे. यासाठी गावात पालक पाळण्यात येणार आहे. जेसीबीच्या सहाय्यानं बिरदेववर पुष्पवृष्टी करण्यात येणार असून मुरगुड येथील शिवतीर्थावरून मिरवणुकीस सुरुवात होणार आहे. रविवारी सकाळी आठ वाजता ही मिरवणूक सुरू होईल. स्वागताच्या तयारीसाठी यमगे येथील अंबाबाई मंदिर येथे ग्रामस्थांची बैठक पार पडली. यावेळी मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. गावातील चौका चौकात बिरदेवच्या अभिनंदनाचे फलक लावलेले असून रविवारी सकाळी बिरदेव थेट मुरगुड येथील शिवतीर्थावर येणार आहे. तिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून मिरवणुकीला सुरुवात होणार असून तेथून मिरवणूक बाजारपेठ मार्गे मुख्य नाका शिंदेवाडीमधून यमगेत पोहोचणार आहे. यावेळी शिंदेवाडीमधून यमगेत पोहोचणार आहे. यावेळी मोटारसायकल रॅलीचे देखील नियोजन करण्यात येत आहे. यमगेच्या प्रवेशद्वारात जेसीबीमधून पुष्पवृष्टी होणार आहे. मुख्य रस्त्यावरून सवाद्य मिरवणूक निघणार असून ग्रामदैवत अंबाबाईचं दर्शन घेऊन बिरदेवच्या घरासमोर या मिरवणुकीची सांगता होणार आहे. या ठिकाणी बिरदेवचा सर्व ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार होणार आहे. यावेळी बिरदेव आपले मनोगत व्यक्त करणार असून स्वागतासाठी कागल तालुक्यातून मोठ्या प्रमाणात युवक उपस्थित राहणार असल्याचं समजत आहे. राज्याच्या विविध जिल्ह्यातून या समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.